नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दाजीला सकाळ सकाळ सवड मिळाली भावानं बहिणी व्हिडिओ बनवायला. काय आहे, आज जरा उशिरा जायचंय ना कामाला, दुपारच्या पुढे जायचंय कामाला. आता काल तर काय आहे, गणपती बाप्पाचं विसर्जन केलं काल. कारली आता बाग हा
स्वयंपाक केलाय. आज दाजीने सगळा स्वयंपाक केलाय, दाजी जेवाय बसलाय.
मी नाही केला आहे बा स्वयंपाक, कशाला खोटं नाटक बोलायचंय काय, आपण काय केलं नाही हो का. भाजीचं बघू दे, ते अजून आटवायचंय. मी म्हणलं कसं आहे, चोरून मोरून खावा लागतंय ना, तिला म्हणलं कशाला आटवायचंय.
ए पुरीनो, डबा भरा तुमचं.
बाजरीच्या भाकरी, परत ती काय ती भाजी. आता मी काय कारले तोडून आणले आपल्या बागेतून भाजीपाला, कवळी कवळी कारली मस्त पैकी म्हणलं तळावा मिठाचं.
टाकलेली होती कारली घरात, ती घेतली का?
नाही नाही,
ती बी घ्यायची ना मग.
आज लयच भारी बेत आहे पप्पा.
आज चांगलं तेल टाकून तळा, उगाच तेल टाकल्यावानी करताय, नुसतं भाजून काढताय कारली काय.
अय आण रापूर्वा ती कारली कापतो मी.
काय कारली
हा घरात आहेत ना.
अजून आहेत का?
हा हा ना. आता बायकोला बिले असं कारलं तळलेलं चकल्या आवडतात लई. ती कारल्याचं कालवण आहे ना, ती नाही आपल्याला आवडत. हे असं चकल्या लई भारी लागतात खायला तळून. आता पिलू तर गेली साळत, आता एवढाच गेली डबा फिबा बांधून. हा, डोळ्याला काय होतंय, ऊनच लई चमकत आहे डोळ्यावर. तो का गेली एसटी आहे का, थोडा उशीर झाला ना, कधी लवकर एसटी येते कधी उशिरा येते. तवाच गरम नव्हता त्याच्यामुळे हे ना काय मला वाटतं ती लवकर भांड सकट चमकायला लागलं डोळ्यावर.
हा, त्या घामेल्यात नाहीत होय का भाजी चिरलेल्या पिळीने घेतलेल्या टिपाव ठेवली का काय बघ बरं तिनं त्या किचनच्या खालच्या ती भेंडी भाजी. हा? लवकर गेली इथून म्हणून झालं ना, बसली असेल जेवण.
तिला भाजी कापाय उठून ठेवलाय.
कशाला उठून लय मेंगुळ्यावानी करत बसले आधी भाजी.
सकाळच्या बारीला हाका मारावं लागतं त्यांना, तवा उठत येत.
काय झालं बा, जाळ व्हायना येऊन नेमका. पूर्ण डबं बांधा तुमचं सांग. बघा आता कारले किती इथं. त्या दिवशी कारले तोडली होती. अजून जर काय होतंय कारले अजून जर बघितले तर लय गाव होत्या. पाताळ चकले अशा कापावं लागते त्याला.
तू एक पाय ग 500 चपला एक वली करते की दुसरी घालते. आता मगाशी दुसरीच होती का नव्हती तुझ्या पायात? म्हणजे तू सगळ्या चपलांवर कब्जा कर हा? आणि मला बिगर चपलीची हिंडव. तू आली की माझ्या पायाला चप्पल नसती या. काय ग हे असलं?
बघा आता लागलं भांडा.
तुला तरणी.
खिडकी आहेत का काय कळानच.
कुशाल मला बिगर चपलीची बाया इथं आली की हिंडवती. अगं तू चप्पल घातली होती म्हणून मी तुझी घातली होती.
अरे बास करा, नाही तर खरोखरच भांडण लागन होय.
नका भिऊ तुम्ही, भांडलो तर आम्ही दगडाने एकीमेकीला हाणू. फिरवते का मग घालीन दगड गोट्यातच पाडीन. आता ग अगं मला खडे रुतत्यात. धर के. मग मारीन. तो का अंगठा
दूर लागायला लागला गड्या भावानं बहिण. तव्यात वांगी बसते ना का, ही आपलं वांगी चालू बाबा. कारलंच लय भारी होतं बरं का तव्यात, त्याच्यामुळेच म्हणलं मस्तपैकी असं कारलं तळू. ही लय जाड जर चकली कापली ना की मग हे होतं, भाजत नाही.
दूरच होतंय बाबा. उरकलं शिवाने?
उरकलंय.
उरकलंय ना?
मला काही पैसे भिताडावर सापडले होते चालल्या.
बरं बरं बरं, राहू दे तुला खायला.
दादा.
तशीच केली काय? डबा नाही नेला. नेलाय की.
सर बाजूला हा हे सोड.
3, 4, 5, 6, 7, 7 रुपये आहेत.
आता शाळेत पोहा सोडवायला जायचं ह्यांना.
अयो, 7 रुपये आहेत काही.
डोळ्यात गेला धूर.
दूरच झालाय अपूर्व आता.
इकडली पळी द्या.
पप्पा तुम्हाला.
शिवान्या, ते टोपलान.
ही तीन कारले ठेवतो गड्या तशीच आता. जेवली का शिवणे?
नाही.
खा ना मग दोन चार घास.
खाते.
हां.
नाही.
उघडा नाही.
आणि इकडे चल. जॅम लावलं कसं काय उघडं नेमकं? हां.
किती भाकर देऊ?
अर्धी एक.
अर्धी एक? एक आणि अर्धी ना? खायची नाही हं? एकच झोपते.
एक बार.
नको एक भाकर.
मला सरत नाही एक.
खात जा चांगली. काय बाई, दूरच होतोय रे.
शिवन्या ताटले आणि जेवायला.
तुला 3 रुपये.
ठेव.
धरती.
ठेव ना तिथं. किती रुपये?
2, 2, 4 रुपये.
अयो, कसला दूर झालाय.
आणि 1 रुपया आपला,
भाजायला वेळ लागतो याला.
1 रुपया अर्धा अर्धा खाऊ आपण.
1 रुपया अर्धा अर्धा खाऊ.
अर्धा तुकडा करून दगडाने टेचायचा.
नाही, खायला घ्यायचं आणि जे घेतलं ना ते अर्धा अर्ध करून खायचं दोघींनी. पप्पा, हिला पैसे दिले ना, ही लगेच खाऊन टाकती.
हा.
मी खात नाही. हिने मला 8 रुपये, 9 रुपये, 8 रुपये दिले ते मी फक्त आहे ना एक एक पण नाही खाल्ला आणि हे जे सगळे खाऊन बसली आणि परत माझ्या 8 राहिले आणि मला मागती.
हा. तो द्यायचंच नाही ना.
हं.
हा,
मग काय पुजून ठेवायचं काय?
द्यायचंच नाही तो.
मीच खाल्लेले.
कडा कडा जाळच लागणार नाही तर तवाच बाजून बरं का ती.
लय मोठा जाळा लावतो.
तवा गरम आहे का?
कॅरी बॅग टाका की त्याच्यात.
तसंच नको लावते की आहे प्लास्टिक लाव त्याला.
निघत नाही डबा.
हा, मग कसं नेणार आता तू?
निघत नाही डबा. हातात.
मग ही नाही ना, ती जाखानं उघडलं तर उगं मग काय व्हायचं.
सांडत नाही. तुम्ही त्या दिवशी नाही होय तुमचं ऍक्सिडेंट तेव्हा तुम्ही डबा दिलता, ते डबा उघडतच नव्हता आम्हाला.
हा, असं आहे. मग सरांकडून यायला उघडून मॅडम आहे तिथं.
कुणालाच उघडत नव्हता.
हातच भागला.
आणि त्या कडनी तेल आणि ते लागलेलं हात निसता निसता यायचा उघडायला लागले.
3 रुपये बरोबर आणि 1 रुपये अर्धा अर्धा.
चल, हात धुवून.
उरका पटकून ये वागड्या.
गेलं.